नमस्कार, मी प्राध्यापक satish kadam आणि आपण पाहत आहात गाळीव इतिहास. गाळीव इतिहासच्या माध्यमातून आपण संदर्भावर आधारित ज्या नवनवीन अशा प्रकारच्या वेगळ्या माहितीचा खजिना, वेगळ्या कथा आपल्या समोर आणतोय, लोकांना निश्चित पसंत पडतायत. अशाच प्रकारचा आजचा विषय आपला की पोलीस ऍक्शन नंतर म्हणजे हैदराबाद भारतात विलीन झाल्यानंतर खरंच पुढे झालेल्या दंगलीमध्ये मुस्लिमांच्या प्रेतांनी विहिरी भरल्या होत्या का? गंभीर विषय आहे, मात्र संदर्भावर आधारित आपण जी मांडणी करतो त्याच्यामुळं आपल्यासोबत थोडा वेळ करा, लाईक करा, शेअर करा आणि सूचना मांडायला विसरू नका. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल. त्याच्यानुसार आपल्याला माहित आहे की सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारताने हैदराबादच्या निजामावर जे कारवाई केली, ऑपरेशन पोलो राबवलं, त्याला आपण पोलीस ॲक्शन म्हणतो. तर या दरम्यान हा निजाम जो आहे भारतामध्ये सामील झाला. मात्र याचे दोन टप्पे जर आपण पाहिले, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस संपूर्ण देश स्वतंत्र झाला होता. त्यावेळेला निजामाचं जे शासन आहे किंवा निजामाचे जी काही त्या ठिकाणची असणारी रझाकारांची चळवळ किंवा त्या ठिकाणी असणारे चाललेले हालचाली अतिशय हृदयद्रावक अशा प्रकारच्या होत्या आणि त्यामुळं याचे दोन टप्पे आपल्याला करता येईल. शासन कुठलं का असेना, राज्यकर्ते हे नामानिराळे होत असतात, मात्र त्याची झळ सर्वसामान्याला पोचत असते. त्यामुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दरम्यानचा कालखंड जो असेल त्याला आपण मुस्लिमांच्या वर्चस्वाचा कालखंड आपण म्हणू शकतो. कारण का की या दरम्यान रझाकारांनी केलेले अन्याय, अत्याचार आणि त्यामुळं सर्वसामान्याला भोगावं लागलेली झळ अतिशय कठीण अशा प्रकारची होती. अनेकावर बलात्कार झाले, अनेक अशा प्रकारचे जीव गेले निष्पापांचे. हा एक कालखंड आपण पाहिला, त्याची चर्चा नेहमीच होत असते. मात्र त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला निजामानं शरणागती पत्करली आणि भारतात तो विलीन झाला आणि त्यानंतरचा जो कालखंड आहे त्याला आपण हिंदूंचा कालखंड म्हणतो, हिंदू राज त्याला नाव दिलं आहे. तर या कालखंडामध्ये जे सर्वसामान्य अशा प्रकारचे मुस्लिम किंवा जे मुस्लिम असतील तर त्यांच्यावर झालेले अन्याय याच्यावर फार चर्चा आपल्याला आढळून येत नाही. ही चर्चा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर ही चर्चा करत असताना या दरम्यान म्हणजेच एकंदर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला निजामाला बरखास्त करून टाकलं निजामाचं राज्य आणि त्या ठिकाणी प्रशासक नेमले जयंत चौधरी आणि मग इथलं असणारं लष्कर आणि त्यानंतर असणारे ज्या काही संघटना होत्या या संघटनेने आपल्या परीने इथं रझाकाराच्या माध्यमातून आता रिॲक्शन त्याला नाव दिलं आहे ती करायला सुरुवात केली आणि त्याची झळ हैदराबाद संस्थांमधल्या सर्वसामान्य मला सर्वसामान्य मुस्लिमाला सुद्धा खूप सोसावे लागले. एकच त्या पाच ते सहा महिन्याच्या दरम्यान प्रत्येक गावगाव जाती दंगली दंगली म्हणण्यापेक्षा मुस्लिमांच्या सरेआम कतली त्या ठिकाणी झाल्या, लूट झाली, बलात्कार त्या ठिकाणी व्हायला लागले आणि एक अतिशय बिकट अशा प्रकारचं वातावरण तिथं निर्माण झालं. आणि त्यामुळं केंद्र सरकारनं म्हणजेच पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा त्यांच्या सरकारनं याचं अवलोकन करावं, याचं परीक्षण करण्याकरता एक समिती नियुक्त केली होती. तर त्या समितीचं नाव होतं सुंदरलाल. या समितीची कधीही चर्चा पुढे झाली नाही किंवा त्याच्यावर कुठं जास्त त्या कमिटीचा रिपोर्ट बाहेर आणलाही नाही. मात्र त्याच्यातली काही कागदपत्र आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच्या आधारे हा रिपोर्ट जो असेल हा रिपोर्ट या ठिकाणी आपल्याला मांडतोय. तर तो सुंदरलाल कमिटी जी होती तर त्याच्यामध्ये या सुंदरलाल कमिटीचे प्रमुख जे होते, ही कमिटी कशा करता येणार आहे की तिथं हैदराबाद संस्थांमध्ये झालेला नरसंहार, मुस्लिमावर झालेले अत्याचार पाहण्याकरता जी कमिटी आहे त्याला आपण सुंदरलाल कमिटी म्हणतो. म्हणजे ज्येष्ठ गांधीवादी नेते होते उत्तर प्रदेशचे आणि त्यांच्यासोबत दुसरी जे होते गाझी काझी अब्दुल गफार, जे पयाम नावाचे संपादक आहेत, वृत्तपत्राचे राष्ट्रवादी नेते आहेत, स्टेट काँग्रेसचे सक्रिय ते नेते राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर रझाकारांची ते कट्टर विरोधक होते. तिसरे जे आहेत मौलाना अब्दुल मिस्त्री, हेही त्यांच्यासोबत आहेत आणि याचे जे सचिव होते तर ते आहेत पी पी आंबुलगेकर. तर ही जी कमिटी आहे ही कमिटी आता इथं त्यांनी हैदराबादमध्ये आले. एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकवीस डिसेंबर दरम्यान ही जी कमिटी असेल साधारणतः महिनाभर ही कमिटी आपल्या या असणाऱ्या हैदराबाद संस्थांमध्ये आली आणि आल्यानंतर हैदराबाद संस्थांचे जे सोळे सोळा जिल्हे होते, म्हणजे सोळा जिल्हे म्हणजेच आंध्र प्रदेश, तेलंगणाचे आठ जिल्हे, कर्नाटकाचे तीन जिल्हे आणि मराठवाड्याचे आठ जिल्हे, असा सोळा जिल्ह्याच्या जो त्यांनी आपल्या हातामध्ये घेतला की कारभार हातामध्ये घेतला की या परिसरामध्ये जाऊन त्यांना अवलोकन करायचं आहे, परीक्षण करायचं, प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट द्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये ते जवळपास नऊ जिल्ह्यामध्ये प्रत्यक्षात फिरलेले आहेत. नऊ जिल्ह्यातून जवळपास एकवीस शहरे आणि जिथं जाळपोळ किंवा जे सहा नरसंहार झाला होता किंवा मुस्लिमांना त्या ठिकाणी जिथं जास्त धगा पोचलेला आहे, हानी पोचलेली आहे, तशा तेवीस गावामध्ये ते प्रत्यक्षात गेले आहेत. एकशे नऊ गावातील पाचशे लोकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या, एकतीस सभा घेतलेल्या आहेत, सत्तावीस अशा प्रकारच्या खाजगी सभा घेतल्या. म्हणजे खाजगी सभामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कर्मचारी घेतले, लेखक घेतले, कलावंत घेतले असेल, शिक्षक, विद्यार्थी, वेगवेगळ्या अशा वेगळ्या माणसांच्या मुलाखती जे प्रत्यक्षपणे सरकारशी जोडलेत यांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या, अनेक अधिकाऱ्यांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या आहेत. आणि ह्या मुलाखती घेतल्यानंतर या समितीनं आता जे काही सांगितलेलं आहे, जे रिपोर्ट दिला, आता रिपोर्ट सरकारला दाखल केला, मात्र सरकारनं तो कधी पब्लिशच केला नाही. तर त्या अशा याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे सुंदरलाल रिपोर्टनं, हैदराबाद संस्थानात उस्मानाबाद म्हणजे त्यावेळेचाच धाराशिव, उस्मानाबाद, बिदर, गुलबर्गा आणि नांदेड या चार जिल्ह्यात रझाकारांनी खूप हैदोस घातलेला होता आणि त्यामुळं या हैदोसामुळंच त्याचे परिणाम पुन्हा त्यानंतर रझाकारांनी खूप त्रास या ठिकाणी दिला. खास करून आपण जर उस्मानाबादचं उदाहरण घेतलं, धाराशिवचं उदाहरण घेतलं तर मराठवाड्याचं सर्वच नुकसान आणि त्याच्यामध्ये त्या कालखंडातील उस्मानाबादचं झालेलं नुकसान सारखं होतं. अतोनात अशा प्रकारचे अन्याय इथं रझाकारांनी केले. त्याचं कारण होतं की कासिम रजवी लातूरचा आहे, म्हणजे उस-, त्यावेळेच्या उस्मानाबाद जिल्ह्यातला आहे आणि ती-, त्यामुळं ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी रिॲक्शन झाली किंवा इथं असणाऱ्या संघटनांनी, हिंदुत्ववादी संघटना असेल त्याच्यामध्ये सर्वच आले, यांनी आता मुस्लिमावर, मुस्लिमावर रिॲक्शन द्यायला सुरुवात केली किंवा प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आणि सरेआम अशा प्रकारच्या कतली सुरुवात झाल्या मुस्लिमांच्या. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास या परिसरामध्ये अठरा हजार मुस्लिम कापले गेले आहेत. मग त्याच्यात औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर आणि बीड वगैरे जिल्ह्यात आता हे अठरा हजारामध्ये जर आपण पाहिलं तर पाच हजारच्या आसपास औरंगाबाद बीड जिल्ह्यामध्ये कापले गेले. आणि त्यानंतर जर आपण टोटल आकडा काढला हैदराबाद संस्थांचा तर हैदराबाद संस्थांमध्ये या पहिल्या पाच ते सहा महिन्यामध्ये जवळपास चाळीस हजार मुस्लिमांची कत्तल त्या ठिकाणी झालेली आहे. तर एक दोन त्यांनी उदाहरणं सुद्धा दिली आहेत. लातूरमध्ये कासिम रजवीचं घर असल्यामुळे लातूर हा बहुसंख्य मुस्लिम तिथं राहायला आढळून येतात. म्हणजे जवळपास लातूर शहरामध्ये दहा हजार मुस्लिमांची संख्या होती आणि ज्यावेळेस ही कमिटी आलेली आहे तर त्या कमिटीला दिसलं की फक्त तीन हजार मुस्लिम तिथं शिल्लक आहेत. एकतर त्याच्यापैकी जवळपास तीन ते साडेतीन हजार कापले गेले आणि बाकीचे कुठे गेले पत्ता नाही आहे. कारण का की स्वातंत्र्य संग्राम झाल्यानंतर बहुतांश जे मुस्लिम होते, जे काही रझाकार चळवळीमध्ये सहभागी होते, पाठिंबा देणारे होते, त्यांनी पळ काढला आणि खास करून ते मोठ्या शहरामध्ये हैदराबादच्या दिशेने त्या ठिकाणी गेले. रस्त्याला किती कापले गेले याचा आकडा कुठं पुढे आलेला नाही. त्यानंतर तत्कालीन उस्मानाबाद शहर म्हणजे धाराशिव आहे, त्याच्यामध्ये सातशे चोवीस लोक मारले गेले, एकशे नव्वद लोक बेपत्ता आहेत आणि लातूर किंवा या परिसरामध्ये ज्यांची कुठं लवकर गणती लागली नाही अशा हजार एक लोक मारली गेलेली आपल्याला आढळून येतात. आजचं जे उमरगा, उमरगाच्या जवळ असणारं किंवा तालुक्यातलं मुरुम जे गाव आहे, त्या मुरुम गावामध्ये एका मुरुम गावामध्ये चारशे ते एक हजार मुस्लिमांची कत्तल त्या ठिकाणी केलेलीची माहिती या ठिकाणी त्या कमिटीने दिली आपल्याला. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे नांदेडची वेगळीच आहे चार हजार, औरंगाबादची वेगळीच त्या ठिकाणी आहे. तर अशा रीतीनं ही जी लोकं असतील ही लोकं मुस्लिमांची तिथं कापली गेली आणि त्यामुळं त्यांनी स्पष्ट आपल्या अहवालामध्ये वर्णन केले आहेत. आम्ही जात असताना आम्हाला बहुतांश असं असं दिसलं की लोकांच्या मुस्लिमांच्या प्रेतांनी विहिरी भरलेल्या आहेत. अशा प्रकारच्या विहिरी त्यांनी पाहिल्या, तिथं कवट्या त्यांना दिसलेत, हाडं फक्त दिसलेले आहेत. अशाही प्रकारचं वर्णन या या सुंदरलाल कमिटीनं आपल्याला केलेलं दिसतंय. याचा अर्थ असा होतो की जी चर्चा चालतात हैदराबाद संस्थांमध्ये किंवा आज मराठवाड्यामध्ये की आम्ही पाहिलेलं आहे की स्वातंत्र्याच्या वेळेला इथं त्या मुस्लिमांच्या प्रेतानं अनेक आड भरले होते, अनेक विहिरी भरले होते, तर त्याचं प्रत्यक्षपणे मी ऐकत आलेलो आहे मी सुद्धा, मात्र प्रत्यक्ष वर्णन या सुंदरलाल रिपोर्टमध्ये आपल्याला दिसतंय. याचा अर्थ ती बाब बाब सत्य आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. अनेक अशा प्रकारच्या लोकांचं अपहरण करण्यात आलं, अनेक अशा प्रकारच्या मुली असतील, महिला असतील यांचं अपहरण त्या ठिकाणी करण्यात आलं आहे, मुलांचं अपहरण करण्यात आलं. तिथं सांगितलेलं आहे की त्यांची घर लुटणं किंवा त्यानंतर महिलांना धर्मांतर करण्याकरता त्यांना गोदणं, त्यांच्या जे काय असतील मुलं असतील त्यांचं काच कान टोचणं, अशाही प्रकारच्या घटना याच्यामध्ये दिसलेला आपल्याला आढळून येतात. आणि त्यानंतर आणखी एक घटना जर आपण पाहिली असेल तर त्याच्यामध्ये हिंदूंनी बहुतांश मुस्लिमांना वाचवलेलं आहे. बरेच मुस्लिम जे वाचले तर हिंदूंच्या घरामध्ये त्यांनी लपवले आहे. याची संख्या आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दिसते. अनेक हिंदू सांगतात की आम्ही ह्याला लपवून ठेवलं होतं, मात्र आपल्याला मुस्लिम फार कमी सापडतात की मी यांच्यामुळे वाचलो म्हणणार आहे. कसं का असणार, तर हा जो लढा होता हा लढा एवढा मोठा आणि विचित्र अशा प्रकारचा घडलेला आपल्याला आढळून येतोय. आणि त्यामुळं ज्यावेळेस पुनर्वसन समिती बसली एकोणीसशे एक्क्याण्णवला तर त्यावेळेस त्या कमिटीने सुद्धा म्हणजे ज्यावेळेस इथं भेटी दिलेल्या आहेत तर त्या भेटी दिल्यानंतर ते कमिटी म्हणते की आम्ही फक्त उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये दहा हजार मुस्लिम विधवांना पाहिलेलं आहे किंवा त्यांचे आम्ही आकडेवारी त्या ठिकाणी समोर आणलेली आहे. आणि म्हणूनच एकोणीसशे बावन्न साली स्वतः पंडित जवाहरलाल नेहरूंनी या भागाचा दौरा केला होता. तर अशा रीतीनं आपण जी चर्चा सुरुवातीला केली होती की स्वातंत्र्यानंतर हैदराबादच्या मुक्तीसंग्रामानंतर मुस्लिमांच्या मृतदेहानं विहिरी भरल्या होता का, अशी जी चर्चा चालते तर ही चर्चा या सुंदरलाल रिपोर्टमध्ये स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळते. सुंदरलाल रिपोर्टमध्ये तसं देण्यात आलेलं आहे की अनेक गावं आम्ही बघितली, खास करून कळंब तालुक्यातलं मोहा नावाचं गाव, तिथं त्यांना तशा प्रकारचं दिसलं की तिथं विहिरी भरलेल्या आहेत मृतदेहानं. हा भाग इथं प्रकर्षण आपल्या समोर मांडला, त्याला सुंदरलाल रिपोर्ट म्हणतो. अधिकृतपणे हा रिपोर्ट बाहेर अजून आलेला नाही आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना मांडायला विसरू नका. पाहत रहा गाळीव इतिहास.